Welcome to Neeti Katha Kids.
Gopal नावाचा एक कोळी होता, जो नेहमी समुद्राजवळच्या गावात घाईघाईने मासेमारी करत असे. त्याला वाटायचे की समुद्राने नेहमी त्याच्या इच्छेनुसार वागावे. एकदा गावात एका मोठ्या मासेमारी स्पर्धेची घोषणा झाली, ज्यात मोठे बक्षीस होते. गोपाळला ते बक्षीस जिंकायचे होते आणि समुद्राने त्याला लगेच भरपूर मासे द्यावे अशी त्याची इच्छा होती. स्पर्धेच्या दिवशी समुद्राची लाट योग्य नसतानाही गोपाळ घाईघाईने आपली नाव घेऊन निघाला. त्याला फक्त काहीच मासे मिळाले आणि त्याचे जाळे वाळलेल्या गवतात अडकले. त्याला खूप निराशा झाली.
दुसऱ्यांदा त्याने अधिक जोरात लाटांशी बोलण्याचा प्रयत्न केला, जणू काही त्यांना आज्ञा देत होता. पण अचानक एक जोरदार प्रवाह त्याला खोल समुद्रात घेऊन गेला आणि वाऱ्याने त्याची नाव डोलू लागली. त्याला एकटेपणा वाटला.
आता तो भरकटला होता. त्याचे नाव धोक्यात होते आणि वादळ जवळ येत होते. लाटा त्याच्याशी जणू बोलत होत्या, पण आता त्यांचा आवाज हागावलेला वाटत होता. तो पूर्णपणे निराश झाला. पूर्णपणे थकून गोपाळने ओरडणे थांबवले आणि शांतपणे समुद्राकडे पाहिले. त्याला आठवले की त्याच्या आजोबांनी नेहमी समुद्राचा आदर करायला सांगितले होते. त्याने लाटांचा आवाज ऐकून त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्याने आपल्या नावेला प्रवाहाबरोबर वाहू दिले आणि लाटांच्या हळुवार इशाऱ्यांकडे लक्ष दिले. त्याने समुद्राशी आदराने बोलण्यास सुरुवात केली, मार्गदर्शन मागितले आणि त्याला एक सुरक्षित मार्ग दिसू लागला. गोपाळ सुरक्षितपणे किनाऱ्यावर पोहोचला आणि त्याला समाधान वाटले. तेव्हापासून त्याने नेहमी समुद्राचा आदर केला आणि मासेमारीसाठी योग्य वेळेची वाट पाहिली. निसर्ग आदराने ऐकतो.
Like, share and subscribe for more stories.